अ, नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. तर अ, चला, फ्रेश होऊन बसलो बरं का बाहेरून. अ, केस म्हणजे यावेळी खूप मोठी वाढवलेली आहे ती. अं, ठीक आहे, केस लई मोठी वाढवलेली आहे ती. आणि कसं आता तर केस कापणारच आहे, कारण का काय म्हणजे असं लय बी ती केस मशी चालवताना बिलवताना ते मागं भरायला त्रास होतोय लय बरं का. अं, तर आता बघा सगळं करून आपलं हातपाय धुवून वगैरे फ्रेश बसलो इथं. मी सांगतोय, कंटिन्यू आहे बरं का पाऊस. पाऊस ही कंटिन्यूच आहे. आज अं, दुपारी तीन वाजल्यापासून चालू झाला आहे पाऊस. ते बिलकुल कमी नाही पाऊस अजिबात बरं का. पहिला नसताना पण आपले कोंबडी भाजायची. कोंबडी भाग कशी आहे राखांना अशी असते बरं का, कशी बघते बघा. बाहेर तर पाऊस चालूच आहे कंटिन्यू, काही विषय नाही. तर चला, मेन मुद्द्यावर जातो मी. हो, मी दिदीला शेवटी कसं आहे माहिती आहे का, परक्याच बघू शकत नाही मी, म्हणजे डायरेक्ट सांगतो. दिदी जे कंडिशन होत होते का नाही, मी घरी आणली बरं का. पुण्यातनं स्टँडवरनं जाऊन मी घरी आण जाऊन मी घेऊन आलो. आणि आम्हाला बघून इतकी खुश झाली, इतकी खुश झाली का नाही बोलत नाही, खूप खुश झाली. आणि माझं मन, मी खूप रडलो आतल्या आत, म्हणजे लय रडलो. तिकडं असं असं हे करायचो मी, डोळा मुंडकं तिकडं असं करायचं आणि डोळ्यातनं ऑटोमॅटिक पाणी टिपकायचं माझं. अं, आणि तिथे मला का नाही अशी मस्त कवळ्यात घ्यायची की मला कवळ्यात घेऊन रडायची. पण अं, कसं माहिती आहे का, टपा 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 डोळ्यातनं पाणी जायचं माझं बरं का त्या स्टँडवर. तर एवढं म्हणजे माणसं सगळे बघायचे, म्हणजे कोण आहेत कोण आहेत काय नाहीत काय म्हणायची. पण अं, दाजी म्हणायचं त्यांचं त्याचा भाव आहे, लई दिवसात आले ते बोलत नव्हतं, त्यामुळे रडते. म्हणजे मला बघून असं म्हणजे मिठीच मारायला लागली, मिठीच मारायला लागली. मी तर परक्या संघ म्हणजे ही जा परक्याचं मी असं काही जरी वाईट झालं तर मला बघू वाटत नाही, तर रक्ताची नातातले, त्यामुळं मनच कंट्रोल होत नाही आणि झाला पण नाही माझा. जसं ते आजारी पडले म्हटले का नाही, बाबाला म्हटले मी जातो आता, तुम्ही आज येणार नाही तर राहू द्या. बाबा बिबा सगळी तयार झाली, पण बाबाला मिठी मारली, मला आईला सर्वांना मिठी मारून रडायला लागली. आणि तिला कळत पण नव्हतं की ही माणसं आसपासली जाते ती माणसं कोण आहे कळतच नव्हती, म्हणजे बघायची. आणि राजश्रीगत चाललेलं बरं का तिथं, राजश्रीगत डिप्रेशनमध्ये जायला चाललेलं, अशी बघणार रागात दात बीत असं काट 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 वाजायचं. अं, मी समोर गेलो ना एकदम, मी जात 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 स्टेपनं जात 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 एकदम पुढं जाऊन उभं राहिलो असं असं मला बघितली आणि अशीच मिठी मारली.
अशी मिठी मारली तर आवरत नाही. डळा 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 डोळ्यांना पाणी जायला लागलं. बाबा मी सगळी रडायला लागली. मला म्हणली मी तिकडे जाणार नाही, मला घरीच घेऊन चल. तर मी घरी घेऊन आलो, हे तर ठेवलो, दवाखाना इकडे तिकडे केलं. मी सांगू का तुम्हाला दवाखान्यातलं न टाकायचा रिझन मी सांगू का तुम्हाला? मागं राजश्रीला आपण एकदा का नाही मी नागरमोळे हॉस्पिटलमध्ये टाकलेला व्हिडिओ, पण त्या डॉक्टरनं मला डिलीट मारायला लावलं बरं का, कारण का हे असं टाकणं चुकीचं आहे म्हणून सांगितलं. तर ठीक आहे म्हणलं मी, मग तिथं मान्य केले त्यांचं बोलणं. तर म्हणलं संतोष डिलीट मारून टाक. तरी ती सर्वांना मी टाकलेलं, तर सर्वांना सांगितलं की मी ती व्हिडिओ डिलीट मारायला लागलो आणि ते व्हिडिओ डिलीट पण मारला. त्यामुळं मी दीदीला पहिलं म्हणलेलं, दाजीला पहिलं सांगितलेलं, जे हॉस्पिटलमधलं काय आहे ती आता ह्याच्यामुळं आपल्या घरातल्या व्यक्तींचा कुठलाही टाकायचं नाही. हॉस्पिटलमधलं जे काय असेल, ॲडमिट असेल किंवा कशा बी असेल, पण ह्या आपण ती सोशल मीडियावर आणायचं नाही. कारण का एकाला आपण गमवून घेतलं आहे, एका राजे आपल्या राजश्रीला आपण गमवून घेतलं असं दुसऱ्याला आपल्या दुसरा असं करायचं नाही. म्हणलं दीदीला मला गमवायचं नाही, म्हणलं काय बी करा, म्हणलं त्याचा व्हिडिओ ह्याच्यावर आला नाही पाहिजे फक्त, म्हणलं दवाखान्यातले व्हिडिओ ही बाहेर तिच्या प यूट्यूबवर आला नाही पाहिजे म्हणलं. तर ठीक आहे म्हणलं, टाकले नाही. आणि त्या दिवशी मी करेक्ट एक वाजून अठरा मिनटाला मी ह्याच्यात मायणीत होतो, मायणीत होतो, विशाल हॉस्पिटल आहे, त्या विशाल हॉस्पिटलमध्ये आईला ॲडमिट केलं रात्री. तर कोण नव्हतं, म्हणलं एखादा व्हिडिओ बनवावा म्हणून मी व्हिडिओ बनवला, पण आतला नाही व्हिडिओ बनवला नाही. का बनवला नाही माहिती आहे का? तर ती म्हणलं आई, मी पहिले पण मागं सांगितलेलं की मी सोशल मीडियावर हॉस्पिटलमधले व्हिडिओ टाकणार नाही म्हणून असं सांगितलेलं, पण ते मी माझ्या पद्धतीने मी केलं. काय पब्लिकांना आवडा आवडलं असेल काय नसेल ते काय कसं माहिती आहे का, आपण सांगून नाही चालत. त्यामुळं का नाही इथं आलो, दोघं भाऊ बसलो नंतर ना, पण आय पहिले इथलं सांगतो मायणीतलं, तर मायणीतनं आईला आणलं, नंतर रातोरात आईला आणलं, मग घरी आणलो, मग नंतर नाही ते बसवलं, नंतर सिटी स्कॅनचं ही दिले, सिटी स्कॅनचं ही दिलेलं आहे, काय आपलं ती पावती दिलेली आहे, ती करून आणायचं आहे. तर चला आईचं वयस तब्येत सुधारण्यामध्ये आहे, घरी आहे. दीदी आता येईल, आता मला वाटतं उद्या परवा येईल दीदी. तर वर्षश्राद्ध आपले राजश्री ताईच आहे, तर सर्वांना या चोवीस तारखेला ज्यांना ज्यांना यायचं आहे तर सर्वांनी या. तर एवढंच अपेक्षा सांगतो मी. चला पुढल्या व्हिडिओत सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार, गुड नाईट सर्वांना.